लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रेकॉर्डवरील गुन्हेगाराच्या शोधात पेट्रोलिंग करत असताना तालुका पोलिसांच्या पथकास Solapur पासून जवळच असलेल्या तांदुळवाडी येथे संशयास्पद स्थितीत वावरणाऱ्या एका आरोपीला पळून जाताना पाठलाग करून पकडले. त्याच्याकडे तेवीस किलो आठशे पन्नास ग्रॅम वजनाचा तब्बल चार लाख सत्याहत्तर हजार रुपयांचा गांजा हाती लागला. या प्रकरणी एक पकडला गेला तर दुसरा अगोदरच निसटला. मंगळवारी ही कारवाई करण्यात आली. आकाश राजकुमार सोनकडे, वय बावीस, राहणार सोनकडे वस्ती, होटगी, दक्षिण Solapur असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून आकाश पंडित काळे, राहणार कुंभारी रोड, वीटभट्टीजवळ Solapur हा पोलिसांचे पथक येण्यापूर्वीच निसटला. दोघांविरुद्ध एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला आहे. जप्त केलेल्या गांजासह वीस हजार रुपयांचा मोबाईल, सहा लाख पन्नास हजारांची कार असा एकूण अकरा लाख सत्तेचाळीस हजारांचा मुद्देमालाचा समावेश आहे. दोघांविरुद्ध Solapur तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील इजपवार हे करत आहेत. ताब्यात घेतलेल्या तरुणाची विचारपूस करून त्याच्या ताब्यातील स्विफ्ट कारची तपासणी केली असता कारच्या डिक्कीत एका काळ्या रंगाच्या प्लॅस्टिकचे पोते बांधलेल्या अवस्थेत आढळून आले. त्यामध्ये हिरवट काळसर फुले व फळे आलेला शेंड असलेला उग्र वास येणारा ओलसर गांजा दिसून आला. त्याचे वजन तेवीस किलो आठशे पन्नास ग्रॅम भरले. त्याचे बाजारमूल्य चार लाख सत्याहत्तर हजार असून मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस पोहोचण्यापूर्वीच एक निसटला. गांजासह तरुणाला रंगेहात पकडण्यात आले. मात्र त्याच्यासोबत असलेला दुसरा माणूस पोलीस पोहोचण्यापूर्वीच निघून गेल्याचे पोलिसांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.